प्रभाग क्रमांक 1 मध्ये खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते नगरोत्थान 2024-25 अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण गटार कामाचा 55 लक्ष रुपये कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 11 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील चंद्रोदय कॉलनी या ठिकाणी आज विविध विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. यात खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या रस्ता काँक्रिटीकरण गटार कामाचा भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या परिसरात रस्ते गटारी नसल्याने नागरिकांचे सातत्याने हाल होत होते. पावसाळ्यात जाण्या येण्यास त्रास होत होता. तर सदर बाब लक्षात घेता खासदार शोभाताई बच्छाव व माजी आमदार कुणाल पाटील यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी या 55 लक्ष रुपयातून या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण व गटार कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला, भूमिपूजन करण्यात आले. या रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी नगरोत्थान योजना 2024-25 अंतर्गत बोरसेनगर जवळ विलास भामरे यांच्या घरापासून ते नागराज पाटील सर यांच्या घरापर्यंत 40 लक्ष रुपयाच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच खासदार शोभाताई बच्छाव यांच्या स्थानिक विकास निधीतून 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 1 मधील चंद्रोदय कॉलनी येथे जयवंत पाटील यांच्या घरापासून ते नागाई किराणापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार करणे 15 लक्ष असा एकूण 55 लक्ष रुपये कामाचा शुभारंभ भूमिपूजन आज खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तर या कामाचे ठेकेदार SK construction, engineer Himanshu Badane, engineer Tushar Rawade हे काम करीत असून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी त्यांच्या हातून सदरचे हे काम होणार असून या प्रसंगी या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, माजी सरपंच भटू चौधरी, रणजितराजे भोसले, आबा नगराडे, खासदार स्वी सहाय्यक निलेश काटे, आवेश खान आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ करण्यात आला. वलवाडी या विभागासाठी, प्रभागासाठी या ठिकाणी 300 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात यावा असा प्रस्ताव देखील खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे पाठविले असल्याचे समजते.
त्यांना मात्र रस्त्यांची दयनीय परिस्थिती वेळोवेळी आम्हाला जाणवत होती. याच्यातच जे पूर्वीचे जे स्थानिक संस्था होत्या त्यांनी आम्हाला काही वेळेला मदत केली, पण ती तात्पुरती राहिली. आणि हा जो एरिया आहे ताईसाहेब, हा एरिया खोलगट भाग आहे. संपूर्ण आकाशवाणीपर्यंतचं पाणी नैसर्गिक प्रवाहाने या कॉलनीमध्ये जमा होतं आणि ह्या ठिकाणी आपण जिथं बसलेलो आहोत तिथं कमरे एवढं पाणी राहतं पावसाळ्याच्या दिवसात. आणि ही समस्या आम्हाला जाणीव होती की आपल्याला ताईसाहेब आपल्याला नक्कीच मदत करतील, म्हणून गणपतीच्या काळात आम्ही थोडासा प्रयत्न केला आणि त्याचं फलित बाबासाहेबांनी मनावर घेतलं, राजेसाहेबांनी मनावर घेतलं आणि तुषार रावळेंनी मनावर घेतलं आणि ते पूर्णत्वात येतं आहे.
धुळे लोकसभेच्या लोकप्रिय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना या ठिकाणी आरतीसाठी निमंत्रित केलं होतं आणि महिलांनी निवेदन दिलं की आमच्या भागामध्ये गटर आणि रस्ते, जसं आता गिरीश सरांनी सांगितलं की आकाशवाणी कॉलनीपासून मंगलमूर्ती कॉलनी असेल, आपलं बोरसे नगरचा परिसर असेल, पुढचा स्टेडियम भागातला कॉलनी आणि नगरांचा परिसर असेल, इथलं सगळं पाणी या ठिकाणी येतं आणि घरांमध्ये पाणी शिरतं. याचंच औचित्य साधून त्याच दिवशी मॅडमांनी संध्याकाळी 8 वाजता या धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त श्रीमती टेकाडे मॅडम यांना, अमिता दगडे मॅडम यांना फोन केला. मॅडमांनी असं सांगितलं की 250 कोटी रुपये जरी वलवाडी आणि देवपूर भागामध्ये दिले तरी रस्ता आणि गटरीला आपल्याला या ठिकाणी कमी पडणार आहे. आपण 300 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे, तरी देखील या ठिकाणी निधी कमी पडेल. तर महिलांनी गणेशोत्सवामध्ये दिलेल्या निवेदनाला खऱ्या अर्थानं गणपती बाप्पा पावला आणि 55 लक्ष रुपयाचा निधी धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या विशेष प्रयत्नातनं आणि कुणाल बाबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मंजूर झालेला आहे.
अशी परिस्थिती धुळे शहराला लागून असलेल्या वलवाडीमध्ये असेल याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. परंतु जेव्हा खरंच कॉलन्यांमध्ये यायचा प्रसंग येतो तेव्हा लक्षामध्ये येतं की धुळे शहराला लागून असलेला हा परिसर हा विकासापासून अनेक कोस दूर असा हा राहिलेला आहे. आणि त्यामुळे मला आता या ठिकाणी निलेश भाऊने जे सांगितलं ते अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे की वलवाडीकरता कितीही पैसे आपण टाकले तरी सुद्धा ते कमी पडतील एवढं इन्फ्रास्ट्रक्चरची रिक्वायरमेंट ह्या वलवाडीमध्ये आहे. मला आठवतं गेल्या 4-4.5 वर्षापूर्वी आपण राज्य सरकारला एक महानगरपालिकेच्या माध्यमातून एक प्रस्ताव दिला होता आणि 300 कोटी रुपयाचं एक पॅकेज हे फक्त रस्त्यांकरता मंजूर करावं अशा प्रकारची आपण मागणी त्या ठिकाणी केली होती. कारण 300 कोटी मिळाल्याशिवाय ह्या वलवाडीचे 100% रस्ते होऊ शकणार नाही.
आज रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट्स, पिण्याच्या पाण्याकरता स्वच्छ पाणी या सर्व ज्या गरजा आहेत या पूर्ण करून घेण्याकरता आपल्याला आज वलवाडीमध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. मला आज मनापासून आनंद वाटतोय की आपल्या कर्तव्यदक्ष खासदार ताईंनी या गोष्टीकडे लक्ष घातलं आणि गणपतीमध्ये ताई आल्यानंतर ताईंनी तात्काळ या ठिकाणी नगरोत्थानमध्ये एक रस्ता मंजूर केला आणि स्वतःच्या खासदार निधीमधून सुद्धा 15 लाख रुपये त्याच्यामध्ये ॲड केले आणि एकंदर 55 लाख रुपयाच्या रस्त्याचं काम या ठिकाणी होत आहे.
चंद्रोदय कॉलनी आहे, शेजारची वृंदावन कॉलनी आहे. या तिघ चारी कॉलनीच्या वतीने ताई तुमचा आणि बाबा यांचा मी आभार व्यक्त करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणच्या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. हा आमचा परिसर असा आहे की जवळपास 70,000 लोकसंख्या असलेलं जिल्ह्यातलं एकमेव सर्वात मोठं गाव. आज आम्ही महानगरपालिकेत आहे, पण आतापर्यंत जेही थोडेफार विकास कामं झाले ते बाबांमुळे झालेले आहे आणि बाबांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी जे काही रस्ते गटारी दिसत आहे ते खरंच बाबांमुळे आहे. आज अभिमान असा आहे की बाबांना जरी या ठिकाणी आज पद नसेल पण बाबांनाच परत पावर देण्याचं काम ताई तुम्ही खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये करतायत, प्रभागामध्ये करताय, ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. पण कदाचित बाबा असते तर कदाचित अजून डबल इंजिनचा आपलं मतदारसंघ जोरात राहिला असता, पण असू द्या, काही फरक पडत नाही. तर आमच्यासाठी बाबा आजही आमदार आहेत, उद्याही आमदार आहेत, तर आम्ही कुठलंही काम असेल तर त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. हा परिसरामध्ये मला चांगला आठवतो की 2004 नंतर ज्यावेळेस हा मतदारसंघ ग्रामीणमध्ये आला त्या दिवसापासून आदरणीय दाजी साहेबांनी सर्वात प्रथम जवळपास 4 करोडचे कामं या परिसरामध्ये दिले होते.
आज खऱ्या अर्थाने मला खरोखर समाधान वाटतंय की आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या भूमिपूजन प्रसंगी आपले सगळ्यांचे लाडके माजी आमदार कुणाल बाबा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आता सांगितलं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर गणेशोत्सवात इथे आरतीला बोलवलं होतं आणि पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस येत होता. आरतीच्या तिथे जातानासुद्धा खऱ्या अर्थाने म्हणजे तिथपर्यंत गाडी जात नव्हती आणि पायी जायलासुद्धा त्रास होत होता. आरती झाल्यानंतर सर्व परिसरातील महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की या परिसरामध्ये रस्ते होणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण शाळेमध्ये सुद्धा लहान मुलांना जायचं असेल तर रस्ता बरोबर नसल्यामुळे खूप अडचणीचं होतं आणि ज्येष्ठ नागरिकांना देखील दवाखान्यात जायचं असेल, फिरायला जायचं असेल तर अडचण निर्माण होते. आणि त्यानंतर सन्मान्य कुणाल बाबा, रणजित राजे आम्ही सगळे बसलो होतो, तर बाबांनी सांगितलं की या परिसरामध्ये हा जो भाग आहे वलवाडी परिसर हा धुळे ग्रामीणमध्ये येतो, परंतु लोकसभेमध्ये हा आपल्या मतदारसंघामध्ये येतो. त्याच्यामुळे या परिसरामधले दुसरे जरी कामं झालेले नसतील तरी देखील रस्त्यांची आणि ड्रेनेजची कामं होणं हे अतिशय गरजेचं आहे. एकदा रस्त्यांची कामं झाल्यानंतर मग इतर कामं निश्चितपणे घेता येतील. आणि काटेंनी सांगितलं की त्यानंतर महानगरपालिकेमध्ये मीटिंग झाली, आयुक्त मॅडमला मी सांगितलं, त्यांनी 250 ते 300 कोटींचं म्हणजे निधी लागेल आणि एवढे पैसे महानगरपालिकेमध्ये नाही. तर त्यांना म्हटलं की तुम्ही प्रस्ताव तयार करून माझ्याकडे द्या, मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी त्या ठिकाणी करते. आणि नंतर 2 दिवसांनी सुलवाडी जामफळच्या कामासाठी मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्री त्या ठिकाणी आले होते. तर तो जो प्रस्ताव त्यांनी दिला त्याच्यावरती मी कव्हरिंग लेटर देऊन मी मुख्यमंत्री महोदयांना पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु पाठपुरावा निश्चितपणे करावा लागणार आहे. आणि एक काम आपण यापूर्वी बाबा काँक्रिटीकरणाचं केलेलं आहे, आपल्याच हस्ते ते होतं, परंतु आपण पक्षीय कामामध्ये आपल्यावरची जबाबदारी होती म्हणून आपण त्या दिवशी येऊ शकला नाही. परंतु आज आपण या ठिकाणी आलात, आपले खरोखर मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करते. फक्त आपल्याला एवढंच सांगते की आता बोरसेनगर आणि चंद्रोदय नगर या ठिकाणचे रस्ते हे घेण्यात आलेले आहेत.